महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली आहे. टीडीएफचे निशांत रंधे यांनी माहिती दिली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. टीडीएफ राज्य कार्यकारिणी सदस्य निशांत रंधे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना श्री रंधे यांनी सांगितलंय की निवडणूक आयोगाने नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर मतदारसंघांची निवडणूक जाहीर केली होती, त्याची प्रक्रिया देखील सुरू केली होती. मात्र सध्या शाळांना उन्हाळी सुट्ट्या आहेत. मतदार असणारे शिक्षक हे बाहेरगावी गेले आहेत. त्याचा परिणाम निवडणुकीवर होण्याची शक्यता असते, कारण ते मतदान करू शकणार नाही. त्यांचा नैसर्गिक हक्क बजावण्यापासून ते वंचित ठरू शकतात. ही निवडणूक पुढे ढकलण्यात यावी यासाठी आयोगाकडे याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर विचार करून ही निवडणूक तुर्तास स्थगित करून ती पुढे ढकलण्यात आली आहे. याबाबत निवडणूक आयोगाच्या निर्णयाची प्रत चौदा मे रोजी प्राप्त झाली असल्याचे निशांत रंधे यांनी सांगितलंय. या निर्णयाचे त्यांनी स्वागत केलंय. सुट्टीनंतर निवडणूक घेतली जाईल. शिक्षकांनी या निवडणुकीच्या प्रक्रियेत भाग घेऊन मतदानाचा हक्क बजवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तर शिक्षक निवडणुकीसाठी निशांत रंधे हे इच्छुक आहेत.
यांच्या माध्यमातून इलेक्शन जे आहे आपलं कोकण पदवीधर आणि नाशिक पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात आलेली आहे, असा अध्यादेश आणि असं पत्रसुद्धा आयोगाने आज आपल्याला पाठवलेलं आहे. ते सर्वदूर आज प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून मी आयोगाचं या प्रसंगी आपलं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल, कारण आपल्या शिक्षकांवर जो काही मतदानाचा वंचित राहण्याचा बोजा पडणार होता तो या माध्यमातून सुटलेला आहे. आणि त्यात त्यातल्या त्यातल्या त्यात ही धावपळीची निवडणूक असल्याकारणाने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला जो काही या आयोगाने निर्णय घेऊन जो काही निर्णय घेतला तो निश्चितच आपल्या या मतदारांसाठी उपयोगाचा असेल असं मला वाटतं. म्हणून मी पुनश्च आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मतदारांना मतदारांनाही सांगेल की आपण याचा फायदा घेऊन जास्तीत जास्त संख्येने आपल्या या शिक्षक मतदारसंघामध्ये मतदान करावं अशी आपल्याला या.